मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, 8 वाजले आणि मी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या मुख्यालयात आहे. तसं पाहायला गेलं तर काल मी माझ्या सोशल मीडिया अकाउंटवर एक डिक्लेअर केलं होतं की टाउन प्लॅनिंग विभागातील सुरेंद्र टेंगळे जो आहे त्याबाबत एक एपिसोड रन करेल, पण थोडंसं जरा मी एक वेगळ्या कामामध्ये अडकलो. पण आता एक विषय असा कळून आलेला आहे की आम आदमी पक्षाचे हे जे दिसत आहे ते धनंजय जोगदंडे आणि त्यांच्या हातात हे बघा ही थैली आहे. आता 8 वाजलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे हे कशासाठी आलेले तिथे? हे गेल्या काही दिवसापासून एक असा करस्पॉन्डन्स करतायत, त्याच्याने संपूर्ण महानगरपालिकेमध्ये खळबळ माजली. आयुक्तांना देखील ते भेटून आलेले आहेत आणि आज ते कुणाला भेटले? तुम्ही त्या टेंगळेंकडे गेलेले.
त्याच दिवशी भेटलो होतो. ज्या दिवशी आयुक्तांना भेटलो त्याच दिवशी सगळ्या अधिकाऱ्यांना भेटलो.
बरं, थोडक्यात आपण हा विषय समजूया. तुम्ही आता ही सगळी मागणी केलेली, नेमकी मागणी काय आहे तुमची आणि कशाच्या आधारे, म्हणजे जे तुम्ही आता महानगरपालिकेचं वीज वाचली पाहिजे किंवा शासनाचं धोरण काय, ते थोडंसं आमच्या लोकांना इथे समजून सांगा.
सर्वप्रथम पोस्ट मराठीच्या सर्व वाचकांना आणि व्ह्युअर्सांना माझं नमस्कार. आज आम्ही गंगावणे साहेबांसोबत इथे आहोत. एक अतिशय गंभीर अशा विषयावरती आपल्याशी बोलतोय. आपल्या सर्वांना अवगत करतो की आम्ही मागच्या या सोमवारी कल्याण डोंबिवलीचे आयुक्त गोयल साहेब यांना प्रत्यक्ष भेटून एक निवेदन आम्ही त्यांना दिलं आणि साहेबांना एक आठवण करून दिली आहे की साहेब, महाराष्ट्र शासनाचं एक परिपत्रक आहे 25 मे 2022चं. त्याच्यामध्ये स्पष्टपणे असा उल्लेख आहे की शासकीय अधिकाऱ्यांनी कोणी एअर कंडिशन म्हणजेच वातानुकूलित यंत्र कोणी वापरायचं नाही वापरायचं, कोणी वापरायचं
वापरायचं नाही. म्हणजे त्याची निकष त्यांनी ठेवलेले की कुणी वापरायचं आणि कुणी वापरायचं नाही.
कोणी वापरायचं म्हणजे याचा अर्थ बाकीचा नाही. तर त्यांनी काय दिलेलं आहे की जे अधिकारी त्यांची कॅटेगरी S30 असेल आणि त्यांची वेतन श्रेणी 1,44,200 ते 2,18,200 ह्या दरम्यान असेल किंवा याच्यापेक्षा अधिक असेल तर तेच अधिकारी वातानुकूलित यंत्र म्हणजेच एअर कंडिशन वापरू शकतात. बाकीच्या अधिकाऱ्यांना वापरण्यास मुभा अजिबात नाही.
तो तुम्ही आयुक्तांना भेट घेऊन हे सांगितलं?
भेट घेऊन स्वतः आयुक्तांना सांगितलंय की आयुक्त साहेब, आपण स्वतः या कॅटेगरीमध्ये येत नाहीयेत, आपल्याला सुद्धा AC वापरण्यास मज्जाव आहे. आपण स्वतः आणि आपले जे बाकीचे सर्व कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत.
पण ते सुपर क्लास 1 पोस्ट आहे, ही क वर्गाची महापालिका आहे, त्यांना तर ते त्यांच्या कॅबिनमध्ये असू शकतात, कारण ते सुपर क्लास 1 आहेत, IAS आहेत.
बघा, ते IAS असू द्या किंवा IPS असू द्या, पण शासनाने जो हे घातलेलं आहे की एक जे परिपत्रक काढलंय आणि म्हणजे GR आहे जो शासनाचा, गव्हर्नमेंट रेझोल्युशन आहे.
पण मग इथे आता तुम्ही जे सगळं पाहणी केली त्याच्यात तुम्हाला कुणाकुणाच्या कॅबिनमध्ये सगळं AC दिसलेले?
आयुक्तांपासून सर्व अधिकारी सगळ्यांच्या कॅबिनमध्ये AC, ज्यांना बंद कॅबिन आहे त्या सगळे अधिकारी एअर कंडिशन विना परवानगी वापरतायत आणि जनतेच्या कर रूपी भरलेल्या पैशांची उधळपट्टी करतायत.
त्याच्यातून पैसे किती जात असतील? म्हणजे तुमचे आमचे जे करदाते नागरिकांचे जे पैसे आहेत किंवा वीज किती खर्च होत असेल?
आता ज्या प्रिमायसेस मध्ये आपण सध्या उभे आहोत इथे महापालिकेच्या एकूण 3 इमारती आहेत. इथे टोटल 104 ACचे युनिट आहेत, 2 टनचे आणि 1.5 टनचे असे ACचे युनिट आहेत. प्रत्येक युनिटला डेली 13 युनिटचा खर्च येतोय आणि तो 140 रुपये आहे आणि तो मंथली एका युनिटला 4763 रुपये. म्हणजे आपण विचार करा, 4763 गुणिले 104 करा, म्हणजे निव्वळ हवा खाण्यासाठी 4.5 लाख रुपयेचं बिल नागरिकांवर हा भुर्दंड अधिकारी देत आहे.
गमतीशीर गोष्टी आहे तर, म्हणजे गमतीशीर म्हणजे माफ करा, गंभीर गोष्ट आहे. तर माझ्या तोंडातून ते गमतीशीर याच्यासाठी गेलं कारण महानगरपालिका क्षेत्रामध्ये आता जे नागरिक आहेत ना ते काय काय यातना भोगतायत. आणि जसं की जोगदंड साहेबांनी सांगितलंय की या महानगरपालिका प्रिमायसेसमध्ये कुणाच्या कार्यालयात कसे कसे AC लागलेले आहेत आणि ते किती म्हणजे किती खर्चिक आहेत आणि मग ते गारेगार होत आहेत, पण ते गारेगार जरी होत असेल तर लोकांना ते काय गारेगार करत नाही.
तुम्हाला सांगतो, आयुक्तांच्या कॅबिनमध्ये AC आहे, अँटी चेंबरमध्ये AC आहेत, तळघरातले हे आहेत कार्यालय तिथे AC आहेत, नगर रचनाकारांच्या कार्यालयात AC आहेत. हे सर्व अधिकारी गार हवा खातात आणि लोक आमची उन्हामध्ये तडफडतात आणि त्यांच्या विरोधातले निर्णय हे इथे करतात.
तर ह्या संदर्भात तुम्ही आता देवेंद्र फडणवीस यांचा जो फेस आहे ते राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, त्यांच्याशी एखादा पत्रव्यवहार तुम्ही केलाय की अशा पद्धतीने इथे कारभारचा सुरू आहे?
हे आमचं पहिला पत्रव्यवहार आम्ही आता जो केलाय तो आम्ही आयुक्तांना केलेला आहे. मुख्यमंत्र्यांना अजून आम्ही पत्र दिलेलं नाहीये. इथे आम्ही 8 दिवसाचा अल्टिमेटम या आयुक्तांना दिलेला आहे की 8 दिवसामध्ये हे सगळे AC बंद करा. जेव्हापासून GR निघालेला आहे, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी AC वापरलेत त्या अधिकाऱ्यांच्या पगारातून ते बिल वसूल करा. जे रिटायर झाले असतील किंवा इथून दुसरीकडे निघून गेले असतील तर अशाच्या पेन्शनमधून ते वजा करा. कारण ही गंभीर बाब आहे. मला एक तुम्हाला सांगायला एक माहिती आपणास देतोय की आपल्या इथे जे आयुक्त आणि प्रशासक होते त्यांनी हा GR आल्याच्या नंतर काय केलं, एक समिती बनवली अतिरिक्त आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली.
कोण होते ते?
मला वाटतं सूर्यवंशी साहेब इथे होऊन गेले त्यांच्या कार्यकाळामध्ये ती समिती झाली.
सुनील पवार असतील.
नाही, अतिरिक्त आयुक्तांचं मला नाव माहित नाहीये आता कोण होते.
संजय घरत किंवा सुनील पवार.
तर त्या अतिरिक्त आयुक्तांच्या अंडर अजून 4-5 लोक आहेत. त्यांनी एक समिती बनवली आणि त्या समितीच्या अंतर्गत त्यांनी असा डिसिजन घेतला की आपण 30% वीज बिल कमी करूया. एकही रुपया वीज बिल कुठे कमी आलेलं नाहीये. मी तुम्हाला सांगतो की ह्या प्रिमायसेसमध्ये 9.5 लाख रुपयाचं बिल महिन्याला येते. हेच बिल जर AC काढले तर 3 ते 3.5 लाख रुपये येईल.
अत्यंत महत्वाचा विषय आहे हा. आणि मी आता इतक्या वेळा म्हणजे या सगळ्या स्ट्रीट लाईट ही महानगरपालिकेची ह्याच्यात येऊन बोलतोय, त्याचं कारण असं आहे की या वेळेला की जोगदंड आज पण ते सगळा विषय घेऊन महानगरपालिकेमध्ये ह्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या कॅबिनेटमध्ये फिरत होते, त्यांना सूचना देत होते, त्या सांगत होते या सगळ्या बाबतीत की तुम्हाला हे कार्यालयीन तुमचं जे कॅबिन आहे त्याच्यामध्ये AC लावायचा तुम्हाला राईट्स नाही, अधिकार नाहीये. आणि त्यांनी जसं सांगितलेलं आहे की इतका बिल येतोय तर ACचे युनिट जर बंद केले त्यांनी तर मग त्या बिलामध्ये 3-3.5 लाख पर्यंत त्याचा रेशो महिन्याचा येईल. पण मला एक सांगा, हा नियम त्या अधिकाऱ्यांसाठी आहे, पण मग हे आता निवडणुका होतील, मग त्या बिल्डिंगमध्ये पण गटनेत्याच्या कॅबिनला, उपमहापौरांच्या कॅबिनला, विरोधी पक्षनेत्याच्या कॅबिनला असे सगळं हे आहे. इव्हन बाकीचे देखील लोक आहेत, म्हणजे तुम्ही पत्रकार कक्षात गेले तर तुम्हाला तिथे 3 युनिट दिसतील, तर मग त्यांचं काय?
बघा, सर्वप्रथम शिस्त लागली पाहिजे. अधिकारी स्वतः जर बेशिस्तीने वागत असतील तर ते इतरांना काय शिस्तीचे धडे देतील? सर्वप्रथम आयुक्तांनी स्वतःला शिस्त लावावी, त्यांच्या अधिकाऱ्यांना शिस्त लावावी. त्याच्यानंतर जे निवडून येतील, म्हणजे ते गटनेते बनतील, कुणी नगरसेवक असतील, कुणी सभागृह नेते होतील, तर त्यांना सुद्धा शिस्त लावण्याचे काम हे आयुक्तांचं आहे. कारण आयुक्त इथले हेडमास्टर आहेत.
म्हणजे तुम्ही अधिकाऱ्यांच्या कॅबिनला तुम्ही आता सांगितलं की त्यांनी AC काढले पाहिजेत, पण मग आता गटनेता आणि हे जे बाकीचे पुढच्या निवडणुका झाल्यानंतर हे लोक बसतील, मग त्यांना तिथं गारेगार चालेल का?
नाही, अजिबात नाही. त्यांनी सुद्धा AC वापरू नये.
म्हणजे पैशाची बचत करावी.
विजेची बचत करावी, म्हणजेच पैशाची बचत होईल. नागरिकांचा जो कररूपी पैसा येणार तिथे वाचेल. पैसा वाचला म्हणजेच पैसा कमवला.
अत्यंत महत्वाचा विषय मी तुम्हाला सांगतो की मी मागच्या आठवड्यात एक माहिती घेतली होती या ठाणे जिल्ह्यात, म्हणजे जिथे समृद्धी जातो, महाराष्ट्र समृद्ध झाला वगैरे वगैरे, त्या म्हणजे आत्ताच्या सरकारने आणि त्यावेळच्या सरकारने सांगितले की महाराष्ट्राची खूप मोठी समृद्धी झाली आहे. पण याच ठाणे जिल्ह्यामध्ये आजच्या तारखेला कुपोषित बालकांची संख्या आहे. कुपोषित बालकांची संख्या जवळपास 800च्या दरम्यान आहे, 800 नियर अबाउट 800च्या आसपास आहे. तो विषय मिटलेला नाही. मग तुम्ही ठरवा की आता महाराष्ट्राची समृद्धी कशी आणि कुठं होत आहे. मित्रांनो, धनंजय जोगदंड यांनी हा जो वेळ दिला आणि त्याच्यावर ते बोलले, त्यांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, आयुक्तांना देखील आव्हान केले, लेखी स्वरूपात केलेलं आहे.
दुसरं एक आव्हान मला करायचं आहे आपल्या माध्यमातून.
बोला, बोला.
इथे 104 AC आहेत, तर महापालिकेचे जे बाहेरचे कार्यालय आहेत,
ड वॉर्ड किंवा वॉर्ड ऑफिसर सगळे,
सर्व वॉर्ड ऑफिसर, 10 प्रभाग आहेत तिथे, ते वॉर्ड ऑफिसर असतील, तिथलं परिवहनचं विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, तर इथे टोटल मिळून 405 ACचे युनिट आहे. जर आयुक्ताला AC वापरण्याचा अधिकार नाही, म्हणजे त्याच्या खाली सगळ्यांनाच अधिकार, ते सगळे त्यांच्या खाली येतात, म्हणजे त्यांना सुद्धा AC वापरण्याचा अधिकार नाही. हे जर 400 युनिट बाहेरचे, इथले एक 100, म्हणजे हे जर 500 युनिट जर बंद जर झाले तर तुम्ही विचार करा किती पैशांची बचत होईल नागरिकांच्या, विजेची होईल.
आणि विजेची बचत होईल.
त्याचबरोबर मी अधिकाऱ्यांना आपल्या माध्यमातून एक सल्ला
पण मग आता नाही, आमचे एक्झिक्युटिव्ह अतिरिक्त शहर अभियंता आता ते भागवत म्हणून आहेत, त्यांनी ते एक ड्राईव्ह केलेलं आहे. आता ते सौर ऊर्जाचं सगळं वगैरे सगळं करतायत आता. मग त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी होणार का?
बघा, सौर ऊर्जा ही देशाची गरज आहे.
सौर ऊर्जा ही आपल्याला निसर्गाने दिलेली देण आहे, ती तर झालीच पाहिजे. पण सध्याच्या घडीला जी वीज आपल्याला उपलब्ध होते त्या अधिकाऱ्यांना का अधिकार आहे? जर शासनाने नियम घातलेला आहे, हे नियम मोडतायत, दिवसा ढवळ्या दरोडा घालतायत नागरिकांच्या पैशांवर.
नियमांचं उल्लंघन होतंय म्हणून आम आदमी पार्टी आता या संपूर्ण लढ्यात उतरली. आणि तुम्हाला माहिती आहे, धनंजय जोगदंड यांनी एखादा जर विषय घेतला तर तो तडीच लावतात. त्याचं तुम्हाला मी उदाहरण एक छोटंसं सांगतोय की त्यांनी जे कल्याणशीळ रस्त्यावर एक मोठं एक बिल्डर फर्मनी जाहिराती बेकायदेशीर उभारल्या होत्या, त्याला दंड लावून घेतला त्यांनी. ते गेटवर बसले महानगरपालिकेच्या आणि काही करोड रुपयाचा दंड लावला महानगरपालिकेचे मालमत्ता विभागाकडून ते करून घेतलं. तर मित्रांनो, हे जे विषय आहे त्याच्यावर आज ते बोलले माझ्याशी आणि हाच मी वेळ निवडला, हीच लाईट निवडली. त्याच्या मागचंही देखील कारण आहे की अननेसेसरी काही ठिकाणी त्या ज्या लाईट्स वगैरे लागलेल्या आहेत त्या देखील काही गरजेच्या नाही आहेत आणि त्याच्यामुळे मी या लाईटमध्ये धनंजय जोगदंड यांची ही मुलाखत घेतली आहे. पुढचं अजून काय असेल शेड्यूल तर धनंजय जोगदंड यांच्याशी आपण परत एकदा संवाद साधू, कारण ते वेगवेगळे असे अभिनव आंदोलन वगैरे करत असतात. आणि मी खरं म्हणजे आज वेगळा एपिसोड बनवायचा होता, पण आज ते आले. कालपासून मी त्यांचा फॉलोअप घेत होतो, ते आले, आपल्याशी बोलले आणि याच्यानंतरचं काय असेल ते मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून कळवेन. तोपर्यंत धन्यवाद.
एक छोटंसं निवेदन होतं.
किती मिनिटे झाले? 14 मिनिटं झाले. हा, बोला.
एक शेवटचं मी तुम्हाला एक सांगू इच्छितो. आयुक्तांना मी 8 दिवसाची मुदत दिली आहे. 8 दिवसात जर हे AC बंद झाले नाही तर 25 नोव्हेंबर 2025 रोजी आम्ही कल्याण डोंबिवली कार्यालयाचं जे मुख्यालयाचं जे गेट आहे त्या गेटवर प्रतिकात्मक AC घेऊन येणार आहोत आणि ते AC फोडण्याचं काम आम्ही या AC प्रवेशद्वारावर करणार आहोत. एवढं आपल्या माध्यमातून आपणास मी सांगू इच्छितो.
त्यांनी मुदत दिलेली आहे की एवढ्या दरम्यान हे सगळं त्या आदेशाची अंमलबजावणी महानगरपालिका आयुक्तांनी करावी. नाही केली त्यांनी तसं तर प्रतिकात्मक आंदोलन गेटच्या समोर उभारलं जाईल. ACचे जे युनिट्स आहेत म्हणजे डुप्लिकेट्स ते तिथे येऊन फोडले जातील. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला त्यावर मला तुम्ही ईमेल करा. माझे नंबर्स डोमेन सोशल मीडियाच्या डोमेनवर उपलब्ध आहेत. त्यानंतर व्हॉट्सअप नंबर देखील उपलब्ध आहेत. इनबॉक्समध्ये तुम्ही मला ही सगळी माहिती देऊ शकता, सांगू शकता. काही जरी विषय एखादा महत्त्वाचा असेल तुम्ही मला नक्की शेअर करू शकता, कळवू शकता. नमस्कार.